नमस्कार, आज आपण बघूया उन्हाळी वाळवणातला नाचणीचा पापड. तर हा नाचणीचा पापड नाचणी न भिजवता भाकरीच्या पिठापासूनच मी केलेला आहे. तर ही काळी का आली आहे, तर यातला मी कोंडा काढला नव्हता. जर तुम्हाला करायचा असेल तर कोंडा काढून टाका, त्यामुळे तुमचे पापड छान लाल होतील. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे नवीन शिकणारे आहे ना त्यांच्यासाठी खूप सोपे पापड आहे. तर त्यासाठी इथे मी भाकरीचं 1 वाटी नाचणीचं पीठ, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा पापड खार, पाव चमचा ओवा, 1 चमचा जिऱ्याची पावडर भाजलेली आणि 1 चमचा मीठ, म्हणजे चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तर आता एका बाउलमध्ये आपण हे पीठ काढून घेऊ. तर तुम्ही जर कोंडा काढला ना तर खूप छान पापड होतील, पण मी फर्स्ट टाईम केल्यामुळे तर त्यातला कोंडा काढला नाही, म्हणून थोडेसे माझे पापड थोडे काळपट आले. तर ज्या मुलींना उकड काढता येत नाही ना किंवा ज्या नवीन शिकणाऱ्या आहे ना तर त्यांच्यासाठी एकदम सोपे असे हे पापड आहे. तर सर्व साहित्य आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जसे आपण तांदळाच्या फेण्या करतो ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. तर आता त्यासाठी मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाने काय होईल की पापडाला थोडा कलरही चांगला होईल आणि बाइंडिंगसाठी त्याचा उपयोग होतो, म्हणून त्यासाठी मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर वाटीवर पसरेल ह्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि बघा त्यासाठी इथे मी एकसारख्या 6 डिश घेतलेल्या आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठल्याही प्लेटवर ताटावर करू शकता. आणि इथे मी पाणी उकळायला ठेवलं आहे एका टोपामध्ये आणि ह्या प्लेटमध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी आपला 1 चमचा असतो ना पोहे खायचा, तर त्याप्रमाणे 1 चमचा टाकलेला आहे आणि ते आपल्याला प्लेटवर अशा पद्धतीने सर्व बाजूनी एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे 10 ते 20 सेकंद आपल्याला प्लेट अशी ठेवून घ्यायची आहे उलटी आणि त्यानंतर पलटी करून ठेवायची आहे 30 सेकंद, म्हणजे एकूण आपल्याला इथे 40 सेकंद एक पापड होण्यासाठी लागणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारचे पापड अगदी 1 तासात तुम्ही 500 पापड बनवू शकता. तर इतकी सोपी पद्धत आहे आणि ज्यांना जी उकड काढता येत नाही ना तर त्यांच्यासाठी तर एकदमच असा हा सोपा उपाय आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे, त्यावर ही प्लेट ठेवायची, त्यामध्ये प्लेट टाकायची म्हणजे पापड थंड होतो. आणि त्यानंतर एका सुरीनी किंवा सुईनी कशाने जे टोकदार असतं ना आपल्याकडं त्याने आपल्याला याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि अलगद असा पापड आपल्याला प्लेटपासून मोकळा करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, लाटायला सुद्धा वेळ लागतो, त्याच्यापेक्षाही कमी वेळात हा पापड तयार होतो. आणि ज्यांना नाचणीचे पापड जर खायचे असेल ना तर हे पापड करायला खूप सोपे आहे. तर अशा पद्धतीने माझे एका वाटीत जवळजवळ 50 पापड तयार झालेले आहे. थोडेसे काळे आल्यामुळे ते जरा व्यवस्थित दिसत नव्हते, पण तुम्हाला करायचे असेल, तुम्ही फर्स्ट टाईम करत असाल ना तर त्यातला प्लीज कोंडा काढून टाका, म्हणजे पापड खूपच छान होतील. तर इथे आपले सर्व पापड आता हे तयार झालेले आहे आणि वाळवून पण झाली, घरातच मी वाळवले आणि एक दिवस ऊन दिलं. आता इथे तळून पण बघूया.
तळल्यानंतर ते बिलकुल काळे वाटत नव्हते, अगदी नॉर्मल आपले नाचणीचे पापड उकडीचे असतात ना, अगदी तसेच झाले होते. इथे तुम्ही बघू शकता कलर त्याचा किती सुंदर आलेला आहे. फक्त जेव्हा वाळवतो ना तेव्हाच ते पापड काळे दिसतात, तर एरवी तुम्ही तळल्यानंतर तुम्हाला ताटात वाढल्यानंतर कळणार सुद्धा नाही की हे आपण वाफेवरचे पापड केले आणि भाकरीच्याच पिठापासून केलेले आहे. तर अशा पद्धतीने हे पापड मी आता हे तळून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि तेलही खूप कमी लागतं, उकडीच्या पापडला तरी जास्त लागतं पण याला खूप कमी तेल लागतं. आणि चवीलाही अगदी जसेच्या तसेच लागतात, जसे तुम्ही उकडीचे पापड करतात ना तर अगदी तसेच लागतात, त्याच्यातल्या चवीला काही फरक होत नाही, अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात. तुम्ही हे भाजूनही खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपले हे नाचणीचे पापड तयार झालेले आहे. तर हे नाचणीचे पापड तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून मात्र नक्की करा आणि प्लीज कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा, कारण एक व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो. तर अशा पद्धतीने लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.